सुभद्राकांत आणि लय आवड मेहुण्याची. या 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 बाहुजी बसा. कृष्ण भगवान अर्जुनाला तो काय आतिथ्य करतात ते ऐकू.
श्री कृष्णे आवळे करून हृदय आलिंगिला अर्जुन, परम प्रीती दोघा लागून पंक्तीशी भोजन शेजारी.
हो, लगेच तो अर्जुन आल्याबरोबर कृष्ण भगवंताला आलिंगन हृदयाला धरून दिलं. ए बसा म्हणले, ए झाला का स्वयंपाक, बसा भोजनाला. लगेच भोजन आरंभ केलेला आहे. कृष्ण अर्जुन पण बसलेले आहेत.
एकासनी दोघाशी बैसणे, एक तल्पकी निद्रा करणे, गुह्य गोष्टी बोलणे, दोघा जणी एकांती.
एक ठिकाणी भोजन, एकासनी बसणे, एक ठिकाणी तो शयन करायचं, भोजन करायचं आणि तो एक देव भक्त दोन्ही असे असणारे एक रूपानं वागत आहेत. कृष्ण आणि अर्जुन तत्वानं चलत आहेत.
तो द्वारके माझी एक ब्राह्मण, त्यांची आठ बाळे गेली सटवेन, मागुती स्त्री प्रसूत होऊन नवा पुत्र झाला.
ज्यावेळेस तो एका ब्राह्मणाचे आठ तो बाळ असणारे जन्म कोणतं पाचवीला, कोणतं सातवीला, कोणतं बारा दिवसाला मरण पावले आणि नव्यानं तो त्या ब्राह्मणीला तो एक मुलगा झालेला आहे.
ब्राह्मण श्रीरंगाजवळ आला, बाळाचा वृत्तांत सांगितला. हरी जे पाचवी दिवशी पुत्र जातात याला, उपाय मजला सांगा की.
ब्राह्मण कृष्ण भगवंताकडे आले. ओ देवा, पाचव्या सातव्या दिवशी आमचे बाळ वाचत नाही, तर आता आम्हाला काहीतरी उपाय सांगा, मार्ग दावा, तुम्ही देवाचे देव आहोत असा ब्राह्मण लेकराचा हिता करता देवाला म्हणत आहे. कृष्णाचा लिखा आहे, मी असताना कोण काय तुमच्या लेकराला करतय, मी सांभाळ करतो. अर्जुन तो गर्जना करून तो ब्राह्मणाला सांगत आहे.
जरी या बाळाचा जाईल प्राण, तरी मी ही अग्नी काष्टे बक्षीन. ऐसा करोनी आपण रक्षी अर्जुन सभोते.
ए देव तुमच्या बाळाचा जर प्राण गेला तर मी जिवंत राहणार नाही. डोंगरातले लाकडं आणि आणि तो काडीनं पेटवीन माझा देह जाळून टाकीन, अशी ब्राह्मणा पुढे अर्जुन प्रयत्न प्रतिज्ञा करत आहे.
विप्राच्या ग्रहावरुनी थोर दृढ रचिले बाणाचे मंदिर. दिव्य मंत्र जपोनी सत्वर दिग्बंधन पार्थ करी.
आता ज्यावेळेस तो ब्राह्मणाच्या घरावर कुणी यम येऊनी यमाचे दूत येऊनी ब्राह्मणाच्या लेकराचा प्राण घेऊन कुणी जाऊ नये म्हणून तो असणार बरका ते बाणाचा मंडप केला आणि दृढ मंत्रबंधन तो करून टाकलं. कुणी जर मध्ये आला यमाचा दूत तर तिथंच मरून जावा असं रक्षण अर्जुन त्या ब्राह्मणाच्या बाळाचं करत आहे.
धनुष्यासी लावून बाणाद्वारे रक्षितसे अर्जुन. तो प्रवर्तला पाचवा दिन गेला प्राण बाळकाचा.
आता ज्यावेळेस धनुष्य बाण घेतलं कसा यम येतो त्याचा जीवच घेतो असं रक्षण करत आहे. पण आले ब्रह्मदेवाचा लिका कधी न चुके, कुणाच्याच बापाला चुकत नाही. लिहिलेलं कर्म जसं आहे तसं लगेच तो सटवीचा लिका होता. पाचव्या दिवशी तो असणार त्या बाळाचा प्राण गेला. पण सगळं ब्राह्मण ही गप बसले, पण माईला कळवाला असतं काय होत.
जननी पेटी वृक्षस्थळ आहे रे अर्जुना सटवले बाळ. पार्थ शोभला प्रबळ गेला तत्काळ यमपुरी.
आता तो अर्जुनाला सांगितलं, हे आईनं बाळाचा प्राण गेला. ब्राह्मण म्हणला, ओ अर्जुन महाराज, तुम्ही म्हणला ना आमचं बाळ सांभाळताव, त्या बाळाचा प्राण गेला. काय म्हणला? हे देव बापा, कोण येतं तुमच्या बाळाला, त्याचा बरगाड मोठं. म्हणून धनुष्य बाण घेतला आणि अर्जुन यमपुरीला टन टन उड्या मारीत यमाला मारण्याकरता बाळ आणण्याकरता गेला आहे.
यमासी पुशे वृत्तांत तो म्हणे नवही बाळेथ. म्यानिले नाही सत्य जाणवे थार्थ कपिध्वजा.
अ तो ये मला विचारलं, ए ये मा, मी तिथं एवढा महाराज असताना तू ब्राह्मणाचं बाळ का आत न वाचणारे? त्यावेळेस तो ये म्हणू लागला, ए कपी ध्वजा ध्वजे स्तंभी वानरू मूर्तिमंत शंकरू रथेशी शारंग धरू अर्जुनेसी. एवढे तो अर्जुन आहो, तुमच्या ध्वजस्तंभावर वानर आहे, देव सार ते करत आहे. मी आहे अर्जुन महाराज, मी ब्राह्मणाचं बाळ आणलं नाही हो, अशी हिरवणी येम तो अर्जुनाला करीत आहे.
मग दिव्य रथ सजवणी परिकर श्रीकृष्णान विलास त्वर, त्यावरी कमलावर सुभद्रावर बैसोनिया चालिले.
दिव्य रथ असणारा कृष्ण भगवंतानं चम्मनंग चम्मनंग आणला आणि त्याच्यावर तो असणारा कृष्ण भगवंत बसले आणि तो अर्जुन असणारा बसला आणि दोघ जण ब्राह्मणाचं बाळ सुधीत खडाडम खडाडम हो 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 घोडे रथ फिरू लागला आहे.
पवन.
दहा घ्यायचे बरं का, दहा.
गोपाल कृष्ण भगवान.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पार्वती पदे शिव हर हर महादेव.
ते स्वरूप तेज अपार, नेत्र पाहू न शके मित्र, त्याचे स्वरूपी वसुदेव पुत्र मिळून गेले एकत्वे.
असो, अत्यंत गोड अशा प्रकारचं कथानुसंधान. श्री गणेशाला वंदन करून पाठीमागचं जे कथानुसंधान आहे त्या कथानुसंधानाला अनुसरूनच पुढच्या कथाभागाला सुरुवात करूया. हरिविजय ग्रंथ हरिविजय ग्रंथाची असणारी सांगता आणि भगवंताचं चरित्र असताना वर्णन करत असताना ग्रंथकर्त्याने श्रीधर स्वामीने असणाऱ्या भगवंताच्या रूपाविषयी विशेष अशा प्रकारचं असणारं वर्णन केलं. अर्जुन असणारे त्या ठिकाणी आहेत. अर्जुनानं असणारा पण केलेला होता, जोपर्यंत असणारे मी मुलं असणारे परत आणून देणार नाही तोपर्यंत असणारे ठीक आहे, जर नाही जर मी आणून दिले तर मी अग्निकाष्ठ घेईल.
स्वतःचा जीव असताना देईल, पण तुमचे मुलं असताना मी परत आणून देईल, मी त्याचं रक्षण करील, अशा प्रकारचा असताना पण केला होता. कारण देवाच्या पुढे असताना हट्ट कोणाचा जमत नाही. मी कितीही भक्तिमान आहे, मी कितीही श्रेष्ठ आहे, माझ्यासारखं असताना कुणीच नाही आहे असं जर कुणी जर समजित असेल, अर्जुनाची जिथं डाळ शिजली नाही, तुमचं आमचं काय हो, है की नाही? आणि भगवंताच्या लीलेचं असताना हेच वर्णन आहे. भगवंताला थोडं आम्ही काही केलं की आम्हाला मोठा अभिमान असताना येतो, मोठा असताना अहंकार येतो. परंतु ग्रंथामधून असताना पुन्हा पुन्हा ग्रंथ ऐकायचे असते, पुन्हा पुन्हा रामायण ऐकायचं असतं, पुन्हा पुन्हा कीर्तन ऐकायचं असतं, तेच चरित्र असतं, तेच गुण असतं. परंतु आपल्यामध्ये असणारे जे काही सवयी असतात ना, त्या सवयी असणाऱ्या विनाकारण असणाऱ्या त्या लागलेल्या असतात आणि त्या संपायला पाहिजेत, त्या नाहीशा व्हायला पाहिजेत. म्हणून करता असताना ते पुन्हा पुन्हा आपल्याला त्याची उजळणी असताना केली पाहिजे, ठीक आहे ना. आणि भगवान श्रीकृष्ण अर्जुनाच्या वेळेस असताना अर्जुन अग्निकाष्ठ असताना घेण्यासाठी गेला, भगवान श्रीकृष्ण असताना त्या ठिकाणी आले. अरे म्हणले, तू अग्निकाष्ठ असताना कशासाठी असताना घ्यायला लागलास? मी अशा प्रकारचा असताना प्रण केलेला होता, शपथ घेतलेली होती, चौदा भुवनामध्ये असताना मी फिरलो, परंतु मला ते मुलं असताना सापडले नाहीत, म्हणून करता मी दिलेला जो शब्द होता तो शब्द तर असताना पाळावा लागेल ना, है की नाही? म्हणून करता मी अग्निकाष्ठ घेतोय. परंतु दुसरीकडे असताना पाहतच होतो, आले देवाजीच्या मनात येते कोणाचे चाले ना. अरे म्हणले भगवान श्रीकृष्णाकडे जा आणि भगवान श्रीकृष्णापाशी असताना पहा. भगवान श्रीकृष्णापाशी असताना गेले. जे मुलं होते ना ते मुलं असताना कसे होते हो, ज्याप्रमाणे असताना भगवंताचा असताना रूप होतो, जसे भगवंत होते ना त्याच रूपामध्ये भगवंताच्या स्वरूपामध्ये असताना लीन झालेले, भगवंतामध्ये असताना समाविष्ट झालेले, है की नाही? अशा प्रकारचे असताना त्या अवस्थेला असताना, पण त्या देवापुस्तक असताना जायला आणि त्या देवाला असताना ओळखायला तिथपर्यंतची असताना आपली आपली भक्ती असताना पोहोचली पाहिजे. घ्या पुढे, खूप लांब आहे.
परम परम घाबरा झाला अर्जुना, पाहे तव जवळी नाही श्रीकृष्ण. अद्भुत ते जन लक्षण पूर्ण झाकी नयन भय तेव्हा.
हो, भगवान श्रीकृष्णाचं असतं जे रूप आहे, भगवंताचं रूप असताना कसं आहे, अनुपम्य अशा प्रकारचं असतं ते रूप आहे. त्या रूपाला असताना अर्जुनाने असताना पाहिलं, रूप असताना कुणाचं, भगवान श्रीकृष्णाचं असतं. आता प्रत्यक्ष असताना रूप अत्यंत तेजस्वी आहे आणि तेच रूप असतं त्याच्याकडे असताना भगवान श्रीकृष्ण आहे, भगवान श्रीकृष्णाकडे असताना आपण जायचंय, त्याला पाहायचंय. आणि ज्यावेळेस असताना डोळे असताना उघडले ना, त्यावेळेस असताना काय झालं, भगवान श्रीकृष्ण असताना त्या ठिकाणी ते नव्हते म्हणतात, परंतु रूप मात्र देदीप्यमान होतं, तेजस्वी अशा प्रकारची असणारी आकृती अर्जुनाला असताना त्या ठिकाणी दिसत आहे म्हणतात.
नयन झाकुनी पंडुसुता श्रीकृष्ण नामे हक देता, मने कैवारिया धाव त्वरिता कामज येथे सोडिले.
चकवा मग चकवा म्हणतात ना, चकवा, आणि तो भगवान अर्जुनाला झालेला असताना हा चकवा.
अर्जुनाने पुन्हा असतरी त्या ठिकाणी डोळे झाकले. हे भगवंता, हे परमात्मा, हे श्रीकृष्णा, धाव पाव, माझ्या संकट असताना हा काय खेळ. त्यावेळेस डोळे असताना बंद केले, तेच प्रकारचं असताना ते रूप आणि उघडल्यानंतर तेच रूप असताना त्या ठिकाणी दिसत नाही. पुन्हा पुन्हा डोळे बंद केले आणि भगवंताचं असताना चिंतन, मला या संकटामध्ये अशा परिस्थितीमध्ये असताना मला का टाकलं. भगवान श्रीकृष्णाचा धावा अर्जुन त्या ठिकाणी करू लागलेला आहे.
मंगळधाम राजीव नेत्रा पुराण पुरुष स्मरण मित्रा मन्मथ जानका देवकी पुत्रा धाव सत्वरी मज लागे.
हे भगवंत, हे श्रीकृष्णा, हे मनमत जनका, हो ठीक नाही, हे गोकुळ वासी आहे श्रीकृष्ण, अशा अनंत रूपाने असताना, अनंत नावाने असताना भगवान श्रीकृष्णाचा असताना धावा अर्जुन त्या ठिकाणी करू लागलेला आहे.
जल जलजो वद जानकी मधुसूदना पांडव रक्षका भक्त मनोरंजना समरधीर दानव भजना काढी मज येथोनी.
हो, अहो प्रत्येकाचा असताना आश्रय देणारा, परंतु पांडवांचं विशेष रक्षण करणारा, पांडवांचा आधार युद्धामध्ये ज्यानं असताना पूर्ण असताना बल दिलं, ज्यानं सामर्थ्य दिलं, ज्यानं उत्साह दिली, ज्यानं असताना प्रेरणा दिली आणि ज्याच्यामुळे असताना एवढं भयानक युद्ध होतं ते युद्ध सुद्धा असताना जिंकलं. अशा ह्या भगवंता श्रीकृष्णा भक्तांच्या हृदयामध्ये असणाऱ्या वास करणाऱ्या, ज्या ज्या वेळेस असतरी तुझे भक्त असतरी तुझी धावा करतात, तुला पुकारतात, त्या त्यावेळी असणाऱ्या भक्तांच्या मनोकामना, भक्तांच्या इच्छा पूर्ण करणाऱ्या हे भगवंता श्रीकृष्णा धाव मला असणाऱ्या या ठिकाणी भेट दे. श्रीकृष्णाचा धावा अर्जुन त्या ठिकाणी करू लागलेले आहे.
कासवीस झाला पार्थ मंग प्रगटला कृष्णनाथ दिव्य चक्षु तयासी देत मने पाहे अद्भुत तेज माझे.
हो, श्रीधर स्वामी असणारे ऐकणाऱ्या भक्त मंडळीसाठी असणारे सांगतात, भगवंताचा धावा बिंबीच्या देठापासून असणारे केलं पाहिजे, कष्ट असणारे त्या ठिकाणी असणारे घेतले पाहिजे, आचार विचार व्यवहार असणारे प्रामाणिकता त्याला असणारी त्याची असणारी साथ लागते आणि ती साथ असणारी अर्जुनाने असणारी अर्जुनाकडे असणारी होती आणि भगवंताचा असणारा धावा त्याने असणारा केलेला होता. आणि श्रीकृष्णाने अर्जुनाचा असणारा तो धावा असणारा ऐकला म्हणतात आणि भगवान श्रीकृष्ण असणारे त्या ठिकाणी समोर प्रगट झालेले आहेत.
मग पार्थे उघडले नेत्र कमले दिव्य स्वरूप निहाळिले तम तेथे नावही बाळे ब्राह्मणाचे खेळती.
साधू संत असणारे महात्मे असणारे आपल्याला सांगतात, आपल्या लक्षात येत नाही, तुझा आहे रे तुझं पाशी परी तू जागा चुकलास.
कारण त्याला ओळखण्याची दृष्टी असतरी आमच्याकडे नाही, त्याला पाहण्याची असतरी शक्ती आमच्याकडे नाही, त्याला जाणून घेण्याची असतरी कुवत आमच्यामध्ये नाही, ते ज्ञान असतं आमच्यामध्ये नाही. आणि त्याच्यासाठी असतं काय लागतं? भगवंताची असणारी कृपा लागते, सद्गुरूचा असणारा आशीर्वाद लागतो. आणि सद्गुरू सद्गुरूच्या कृपेशिवाय असणाऱ्या ह्या गोष्टी असणाऱ्या लाभत नाहीत. माणसांना असणाऱ्या मेहनत करायची असते, कष्ट करायचे असतं, शेवटी असणाऱ्या कष्ट ते कोणत्या गुणाचं आहे हेही असणाऱ्या त्याच्यामध्ये असणारा फरक आहे. सात्विक कर्म केले तर सात्विकच फळ असणारं त्याच्यामध्ये मिळणार आहे. आणि तशाच प्रकारचं अर्जुनाचा सुद्धा असणारा साथ देणारा, अर्जुनाला सुद्धा असणारा तोच उपदेश केलेला होता, तोच असणारा भगवान श्रीकृष्ण होता, तोच समोर होता, परंतु दृष्टी असणारी ती नव्हती. ते तेज असणारा डोळ्यामध्ये सामान्य, तुमचे आमचे डोळे म्हणजे असणारे हे सामान्य आहेत, ज्ञानरूपी असणारी जे दृष्टी होती, भगवंताला पाहण्याची असणारी जे नजर होती, शक्ती होती, ती दृष्टी असणारी त्या ठिकाणी अर्जुनाला प्रदान केली. आणि ती दृष्टी ज्यावेळेस असणारी प्रदान झाली, डोळे असणारे उघडले. हे माईक डोळे हे तर आपले उघडे असून सुद्धा आपल्याला काही दिसत नाही हो, उघडे असून सुद्धा आपण देखणे असून सुद्धा आंधळे आंधळे काही दिसत नाही याला. आता मात्र असणारे अर्जुनाची असणारी ज्ञानदृष्टी असणारे ज्याला म्हणायचं, ती ज्ञानदृष्टी असणारी अर्जुनाची असणारी उघडलेली आहे. प्रत्यक्ष भगवंताचं श्रीकृष्णाचं गोंडस रूप असणार आणि अर्जुनाला त्या ठिकाणी दिसू लागलेलं आहे म्हणतात.
मग स्तुवनी आदी नारायण नवही बाळे घेतले मागून रथी बैसुनी श्रीकृष्ण अर्जुन आले परतोनी द्वारकेसी.
याच साठी केला होता अट्टहास. कशासाठी असताना एवढं केलं होतं? चौदा भुवन असताना हा कशासाठी फिरला? त्या मुलासाठी असताना फिरला, चमत्कार असताना केला. कारण चमत्काराशिवाय कुणी नमस्कार असताना करतच नाही हो, चमत्कार असताना करावा लागतो, हे की नाही? आणि भगवान श्रीकृष्णाने सुद्धा असताना, कारण भगवान श्रीकृष्णाने तरी अर्जुन देव मानायला तयार होता का? नव्हता ना. तो चमत्कार केलेला होता. चमत्कार असताना वेळोवेळी असताना घडवतो आणि वेळोवेळी. आता हा तर प्रसंग असताना पाठीमागं होऊन गेलेला गेलेला आहे ना, किंवा या ठिकाणी असताना तोच प्रकार असताना का ग्रंथाची असताना पुनर् सुरुवातीलाच असताना मी सांगितलं पुनरावृत्ती असताना का आम्ही एखाद्या गोष्टीमध्ये असताना पडलो ना, मोठा एखाद्याचा मंत्री आहे समजा, पाहुणा आहे त्याचा, त्याची किंमत असताना त्याला एका पुन्हा पुन्हा असताना त्याला जर भेटत असला तर आपण आपल्या गुरुशी आपल्या मोठ्या माणसाची पुन्हा पुन्हा भेटतो ना, त्याची किंमत आपल्या जवळ असतं ना, त्याची किंमत असताना आपल्याला जाणवत नाही. आपल्यापासून ज्यावेळेस असताना दूर जातं ना त्यावेळेस असताना त्याची मोल, त्याची किंमत असताना आपल्याला जाणवते. जवळ असताना असून त्याची किंमत आपल्याला कळत नाही. आपल्यामध्ये आहे, आपल्यामध्ये वावरता येते, पण त्याला आपण जाणत नाही, कारण त्याची आपण किंमतच करत नाही. म्हणून असताना तो चमत्कार असताना है की नाही, तो दृष्टांत असताना, ती दृष्टी असताना, तो भाव असताना निघून जाण्यासाठी या ठिकाणी केलेली ही कृष्णाने दाखवलेली लीला. आता भगवंताने असताना अर्जुनाचे डोळे उघडले, ज्ञानदृष्टी असताना दिली. डोळे उघडल्याबरोबर जे नऊच्या नऊ मुलं होते ते अर्जुनाच्या समोर असणारे त्या ठिकाणी आणि दिसू लागलेले आहेत. भगवंताचं स्तवन केलं, श्रीकृष्णा उपकार केलेस, इतके फिरलो मी, इतकं सगळं काही गेलो, पण मला आतापर्यंत असताना हे सापडले नव्हते, बरं झालं तू कृपा केलीस, आता मला हे सापडले. त्या ठिकाणी असताना जो रथ होता रथामध्ये असताना मुलांना बसवलेला आहे आणि अर्जुन कुठे निघाला असेल, ज्यां-, ज्यांचे मुलं होते ते मुलं देण्यासाठी अर्जुन असताना त्या ठिकाणाहून निघालेला आहे.
अर्जुना जवळी नवही बाळे श्रीकृष्ण दिदले तया वेळे, मग ब्राह्मणाशी बोलविले श्री सहित ते धवा.
हो, भगवान श्रीकृष्णाने नऊच्या नऊ असणारे जे मुलं आहेत ते मुलं असणारे अर्जुनाचे असणारे स्वाधीन केले. अर्जुनाने ते आपल्यापाशी घेतले आणि ज्या ब्राह्मणाचे असणारे ते मुलं होते त्या ब्राह्मणाला बोलावून घेतलं. त्या ब्राह्मणाची पत्नी म्हणजे माय आणि बाप त्या मुलांचे बोलावून त्या ठिकाणी घेतले म्हणतात.
पुंडलिका श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान, गोपाल कृष्ण भगवान.
चालू चालू नाही का हो? बसा बसा.